रात्री ड्रोन फ्रेत आहेत आणि त्या ड्रोनच्या माध्यमातून रात्रीच्या वेळी घरावर निगराणी केली जाते आणि त्याच्याच माध्यमातून चोऱ्या लागल्यात अशा अफवा किंवा अशा काही गोष्टी सध्या निदर्शनात येत आहेत तर मित्रांनो हे मात्र खरं आहे की सध्या रात्रीच्या वेळी विविध गावात विविध गावातील घरावर सध्या ड्रोन फिरत आहे तर मित्रांनो एकाच गावात नव्हे तर अख्ख्या जिल्ह्याभरातील विविध तालुक्यातील गावामध्ये हा ड्रोनचा प्रकार घडत आहे तर चला मित्रांनो पाहूया नेमकं काय प्रकरण आहे की हे ड्रोन नेमका कशासाठी फिरत आहेत यांचा उद्देश काय आहे की खरंच या ड्रोनच्या माध्यमातून निगराणी करून चोऱ्या घडत आहेत काय म्हणाले ते एक भाजपाचे नेते त्या या माध्यमात आज लोकांना त्याच्यामध्ये थोडीशी भीती वाटते तर काही मुलांची किंवा गावामधल्या काही लोकांची रात्रभर जागण्याची अशी काही योजना त्या ठिकाणी करावी परंतु कोणावरती अटॅक मात्र करू नये त्याच्यामधून जर कोणाच्या जीविताला काही जर झालं तर याच्यामध्ये नको त्या गोष्टीला सामोरं जाण्याची पाळी लोकांच्या वरती येईल शिरूर तालुक्यातील संभाजी नेटके यांचा सुरुवातीला फोन आला कोळवाडी या गावातून त्याच्यानंतर दुसरा फोन आला मापुरी ह्या गावातून भालकेश्वर परिसरामध्ये ड्रोन फिरताय त्याच्यानंतर तिसरं ही घटना कळाल्याच्या नंतर आम्ही पोलिसांना सांगितलं परंतु तोपर्यंतच भालगाव हे पाथर्डी हद्दीमधलं गाव आहे त्या भालगावाच्या तिथं आमच्या इथलेच वारणीचे बडे नावाचे सी डी जे घनसांगवेला आहे त्यांनाच या ड्रोनचा चालक किंवा चोर म्हणून पकडलं गेलं तिथे मारहाण त्यांना त्या ठिकाणी झाली कसं बस पोलिसांनी वाचून त्यांना चकलांब्याला घेऊन गेले चकलांब्याला सोडले तोपर्यंतच पुन्हा भार्गजवाडी या परिसरातून सुद्धा फोन आला की आमच्या इथे ड्रोन फिरतायत त्याच्यानंतर ब्रह्मनाथ येळम येथूनही फोन आला सावरगाव चखला इथून सुद्धा फोन आलेला आहे ते आता आता सध्या एक मिनिटापूर्वी माहिती कळाली की जाम आणि टाकल्याची वाडी इथे सुद्धा दोन लोकांना बसून ठेवलंय पकडलंय माझी लोकांना विनंती एक आहे की हा प्रकार करते का, काय आहे कोणीतरी मिसूजपणा करतय काय करतय का याच्या संदर्भामध्ये एसपी साहेबांशी सुद्धा बोलणं झालंय की नेमका हा काय प्रकार आहे एटीएसला त्यांनी गेल्या दहा तारखेलाच पत्र लिहिलंय आणि याच्या बाबतीमध्ये ड्रोन खाली पाडण्याची गन वगैरे त्याच्या बाबतीमध्ये मागणी केलेली आहे परंतु लोक प्रचंड प्रमाणामध्ये याच्यामध्ये भयभीत झालेले आहेत याची कल्पना ही मला सुद्धा आहे आ, परंतु आणि आताच रिसेंट आता एक फोन आला वडझरी पाटोदा तालुका या गावाच्या वरती सुद्धा हे ड्रोन घिरट्या घालताना दिसले आणि आष्टी तालुक्यातल्या ब्रह्मगाव या गावी आणि गवारे वस्ती याच्यावरती सुद्धा ड्रोन त्या ठिकाणी फिरतायत अशा प्रकारची माहिती येते विशेषतः शिरूर तालुक्यामध्ये याच्या बाबतीत खूप मोठा हल्लकल्लोळ त्या ठिकाणी झालाय लोकांच्या मध्ये प्रचंड संताप त्या ठिकाणी व्यक्त होतोय परंतु लोकांना माझी विनंती आहे की या बाबतीतला छडा पुढच्या दोन दिवसामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये लावता येईल आणि वरिष्ठ पातळीवरती आम्ही या बाबतीत बोलू परंतु या गावाचा जमाव त्या गावाला जाणे किंवा त्या गावाचा जमाव या गावाला येणे कृपया असले प्रकार टाळावे आणि कोणी जरी व्यक्ती या बाबतीमध्ये तुम्हाला सापडली तर त्या व्यक्तीला बसवून ठेवा गावाच्या समोर बसवून ठेवा पोलिसांना कळवा पोलीस येतील पोली त्यांना ताब्यात घेतील व्हेरीफाय करतील आणि जर व्हेरीफाय केले आणि त्याच्यामध्ये हे असला काही प्रकार करणारे लोक काही सापडतील तर त्यांच्यावरती कारवाई होईल परंतु जमावाने एकत्रितरित्या कोणाला मारहाण करणं किंवा असं काही करणं हे कृपया थांबवावं कारण भालगावच्या लोकांनी त्या सीडीपीओना म्हणजे ते नंतर कळालं परंतु त्यांच्याबरोबर पोलिसांच्या वरती सुद्धा अटॅक करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलाय म्हणून हे प्रकार कुठेतरी थांबवावेत लवकरात लवकर याच्या बाबतीतला छडा आपण लावू परंतु लोकांनी घाबरून जाऊ नये अति घाबरू नये अशा प्रकारची विनंती आहे थोडासा संयम राखावा अशा प्रकारची विनंती आहे फार लोकांना त्याच्यामध्ये थोडीशी भीती वाटते तर काही मुलांची किंवा गावामधल्या काही लोकांची रात्रभर जागण्याची अशी काही योजना त्या ठिकाणी करावी परंतु कोणावरती अटॅक मात्र करू नये त्याच्यामधून जर कोणाच्या जीवितला काही जर झालं तर याच्यामध्ये नको त्या गोष्टीला सामोरं जाण्याची पाळी लोकांच्या वरती येईल